नमस्कार विद्यार्थ्यांनो, नवोदय बुद्धिमय मधील आपण दुसरा चॅप्टर बघणार आहोत आज, हुबेहूब जुळणारी आकृती शोधणे. म्हणजे तुम्हाला सारखी आकृती, सेम टू सेम आकृती आपल्याला काय करायचं आहे, बघायची आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये नमुना प्रश्न कसा पडतो आपण बघूया. तर पुढील प्रश्नामध्ये डाव्या बाजूस एक आकृती दिली जाईल आणि उजव्या बाजूला चार प्रश्न असतील ABCD. तर तुम्हाला त्या जी डाव्या बाजूला आकृती दिली आहे त्याच्यासारखी सेम आकृती तुम्हाला शोधायचं आहे. तर हे इंग्लिशमध्ये पण दिलेलं आहे, तर तुम्ही इंग्लिश माध्यमचा असाल तर हे तुम्ही असं क्वेश्चन वाचू शकता, ते एकदा वाचून घ्या. तर आपण आता पुढं जाऊया. डायरेक्शनमध्ये आपल्याला सेम दिलेलं आहे. तर आपण एक पहिला प्रश्न आपण याच्यामध्ये बघूया. तर आता तुम्हाला डायरेक्शनमध्ये काय करायचं आहे, जर स्टुडंट आपल्याला जर एखाद्या आकृती समान आकृती शोधायची आहे तर तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, याच्यामधलं आज जर चिन्ह असतील तर ते चिन्हांचं एक पॉईंट बघा, जर इथं ॲरो आहे तर ॲरो कुठं कुठं आहे त्या ठिकाणी मी जाणार. मग आता इथं ॲरो आहे का, नाही आहे, म्हणजे हा पहिला ऑप्शन आपला येणार नाही, याला बाजूला काढा. इथं ॲरो आहे का, आहे. इथं आहे का ॲरो, इथं ॲरो आहे का, वर बघा सेम आकृती पाहिजे, इथं आहे का, नाही, म्हणून ऑप्शन नंबर हा ए आणि डी हा बाद होईल. आता ॲरो वर असणारे दोन ऑप्शन आहेत, मग त्याच्यानंतर परत दुसरा सिम्बॉल बघा असं पाहिजे आहे, इथं पण असं आहे, इथं असं आहे. आता इथं बघा कसं आहे, असं आहे, तर हे उलटं झालंय, म्हणजे हा ऑप्शन जाणार, ऑप्शन नंबर सी आपलं उत्तर येणार. म्हणजे हुबेहूब जुळणारी, म्हणजे ह्याच्यासारखीच सेम कुठली आकृती आहे तुम्हाला ती बघायची आहे, तर आपलं उत्तर येणार हा ऑप्शन नंबर सी. तर पुढचा आपण प्रश्न बघा. तर आता ह्याच्यामध्ये पण बघा, तर पहिल्यांदा बघा इथं अशी लाईन आहे, अशी स्ट्रेट लाईन अशी असणारी कुठले ऑप्शन आहे बघा. हा ऑप्शनमध्ये तिरकं झालंय म्हणजे हा ऑप्शन गेला. इथं लेफ्ट साईडला असं आहे तर हे राईट साईडला आलंय, म्हणजे हा पण इथं वेगळा ऑप्शन आहे. इथं लेफ्ट आहे, इथं लेफ्ट आहे. मग आतल्या साईडला बघा इथं ॲरो आहे, इथं ॲरो आहे, इथं आहे, आणि ह्याच्यानंतर बघा हे स्ट्रेट आलेलं आहे. मग आता इथं बघा स्ट्रेट इथं आहे, इथं तिरकं आहे, म्हणजे ऑप्शन नंबर काय येणार बी. म्हणजे हुबेहूब जुळणारे आकृती तुम्हाला एक सिम्बॉल बघा आत एक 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 लाईननुसार चेक करत जावा आणि जे येणार नाही त्याला बाजूला काढा, म्हणजे येते ते मग शेवटी तुमचा आन्सर असणार. इथं जरा तिरकं झाले म्हणून हा वेगळा ऑप्शन आहे, हा ऑप्शन नंबर बी हा तुमचा हुबेहूब आकृतीशी जोडणारा आहे. तर आपण तिसऱ्या प्रश्नामध्ये बघूया. तर ह्याच्यामध्ये असं दिलेलं आहे सिम्बॉल, तर इथं बघा असं पेरूसारखा आकार आहे, हा आकार कुठं आहे, तर इथं बघा हे सरळ स्ट्रेट असणार आहे म्हणून हे चुकीचं आहे. इथं बघा जरासं असं आहे आणि इथं खाली बघा इथं असा शेप आहे, तर 30 हा वेगळा असा शेप आलेला आहे म्हणून हा वेगळा आहे. राहिला प्रश्न 1 आणि 2, ह्याच्यामध्ये बघा जर हे सरळ आलंय म्हणजे हा चुकीचा असेल आणि हा बरोबर जमवणारी आकृती असणार, ऑप्शन नंबर डी असेल. ह्याच्या पुढचा बघा हा ॲपलचा शेप काहीतरी दिलेला आहे. ॲपलमध्ये बघा एक पान एका साईडला आहे, एका साईडला पान असणार, ॲपल आहे किंवा मँगो असेल, तर याच्यामध्ये असं कटस असं दिलं आहे, हा वेगळा कट आहे, हा तर द्राक्षे दिल्यासारखा आहे. हा बघा ऑप्शन नंबर सी जर डायरेक्टली बघितलं तर तुम्हाला कळून जाईल.
त्यानंतर बघा हा क्वेश्चनमध्ये दोन ॲरो आहेत आणि मध्ये दोन गोल आहेत. आता इथं दोन गोल आहेत का बघा, नाही. इथं दोन गोल आहेत का, इथं दोन गोल आहेत, इथं दोन गोल आहेत. तर ॲरो आहेत बघा, ॲरो मला ह्याच्यामध्ये बघा इथं ॲरो आहेत, इथं ॲरो, इथं ॲरो नाही, म्हणजे ऑप्शन नंबर डी पण बाजूला गेला. आता शेवटी बघा इथं असं एक गोल आहे खाली, इथं खाली गोल नाही आहे, म्हणजे ऑप्शन नंबर बी पण गेला. मग राहिला कुठला जोडणाऱ्या क्वेश्चन आहे, ऑप्शन नंबर सी आहे. पुढचा क्वेश्चन बघ, तर याच्यामध्ये बघा एका ठिकाणी रंगोल आहे आणि इथं काळा आणि पांढरा आहे. बघा काळा पांढरं पांढरं काळा असं तर एका ठिकाणी आलं आहे, म्हणजे हे ऑप्शन नाही. इथं काळा आहे, इथं पांढरा आहे का बघा, नाही. मग इथं पांढरा आलं, इथं काळा आहे का निम्म्या निम्म्यामध्ये नाही, हा पण ऑप्शन. मग राहिला कुठला ऑप्शन आहे, ऑप्शन नंबर डी. फक्त तुमचं ऑब्झर्वेशन पाहिजे, पण ह्या प्रश्नामध्ये तुम्ही बारकाईनं करणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर गडबडीत केला तर हा प्रश्नामध्ये जेवढा सोपा प्रश्न आहे त्याच्यामध्ये चुकण्याची शक्यता जास्त असते. हे कायमस्वरूपी लक्षात ठेवा, जेवढा अवघड क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये चुकण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे बारकाईने याच्यामध्ये बघायचं. आता याच्यामध्ये मेणबत्तीचं काहीतरी दिलं आपल्याला, तर इथं गोल आहे, गोल आहे, गोल आहे, चौकोन आहे, इथं जरासं वेगळं आहे बघा. ऑप्शन नंबर सी आणि डी हे बाद होतात. ऑप्शन ए आणि बी मध्ये, ऑप्शन ए आणि बी मध्ये बघा आपल्याला कसं आहे, इथं बघा सरळ खाली लाईन आल्या, इथं खाली लाईन आली, तर वर लाईन गेल्या, म्हणजे ऑप्शन नंबर बी पण गेला, ऑप्शन नंबर ए आपलं उत्तर. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 9 मध्ये आपण जर आलो तर इथं बघा तो झेंडासारखा आहे, झेंडा आपला असा सरळ झेंडा आहे, असा असा झेंडा आहे, मग असा झेंडा असणार. हे आता इथं बघितलं तर उलटा झेंडा आहे, हा पहिलाच पॉईंट गेला, हा सरळ झेंडा आहे असं कट, इथं बघा चौकोनी झेंडा केला असा, म्हणजे हा ऑप्शन निघून जाणार आणि इथं आहे सगळं, म्हणजे ऑप्शन बी आणि डी मध्ये उत्तर असू शकतं. आता इथं बघा आहे, इथं सरळ आहे, इथं बघा सरळ, इथं चौकोन आहे आणि इथं जर असं गोल केले म्हणजे ऑप्शन आपला जास्त करून बरोबर असेल तर ऑप्शन नंबर बी असणार. त्याच्या पुढचा क्वेश्चन बघूया, 11 नंबरचा क्वेश्चन आहे. इथं बघा गुणिले आहे, अधिक आहे, काळा आहे. आता गुणिले गुणिले कुठे बघा, पहिल्या ठिकाणी गुणिले, एक सिम्बॉल पकडा, गुणिले आहे का इथं, नाही चुकलं, पहिला गुणिले आहे का आहे, इथं अधिक आहे, हा पण चुकीचा, गुणिले आहे का आहे, ह्या दोघांच्या मध्ये नंतर काय ते अधिक, काय ते बघा गुणिले गुणिले आले, म्हणजे हा पण ऑप्शन चुकीचा आहे. ऑप्शन कुठला येणार राहिलेला डी ऑप्शन आपलं उत्तर. त्यानंतर आता हा क्वेश्चन आपण पाठीमागे घेतला आहे, तर हा 14 नंबरचा क्वेश्चन आपण बघूया. त्याच्यामध्ये बघा ॲरो बघा, अपोजिटचे ॲरो बाहेर चालले, अपोजिटचे ॲरो बाहेर चालले, अपोजिटचे ॲरो बाहेर चालले, म्हणजे पहिल्या ऑप्शनमध्ये <coughs> बघा इथं एक इकडे बाहेर चालला, हे आतल्या साईडला चाललं आहे, म्हणजे चुकीचं आहे. मग इथं बघा आतल्या साईडला, आतल्या साईडला चुकीचं आहे, दोन्ही पण ॲरो अपोजिट अपोजिट आहे का बघा, तर इथं बघा अपोजिट अपोजिट आणि हे एका साईडला आलं आहे हा, म्हणजे ऑप्शन नंबर सी आपलं उत्तर येणार आहे. त्यानंतर आपण पुढचं बघूया क्वेश्चन नंबर 15मध्ये बघा ह्या साईडला तर इथं बारकाईने बघा, ह्या साईडला काळं पाहिजे, ह्या साईडला काळा असणार एक 2 3, या ऑप्शन नंबर बी बाजूला आहे. त्याच्यानंतर बघा ह्या साईडला इथं असं काळा, तो वर काळा असणार, ऑप्शन नंबर ए निघून गेला, वर काळा असणार इथं आहे आणि ह्याच्यामध्ये सी मध्ये काय आले खाली आले, म्हणजे ऑप्शन नंबर सी उत्तर येईल आणि डी पण काय आलं चुकीचं येईल. त्यानंतर पुढचा क्वेश्चन, तर इथं बघा पानासारखं काहीतरी दिलं आहे, तर हे असं बघा इथं किती आहेत 1 2 1 3 4, 4 लाईन्स आहेत, इथं किती आहेत 5 आहेत, म्हणजे हा चुकीचा आहे. इथं 6 आहेत, इथं पोझिशन चेंज झाली आणि इकडं बघा किती आहेत 7 आहेत, ही पण चुकीचं आहे. ऑप्शन नंबर बी आपलं उत्तर येणार आहे. जसं आहे तसंच फक्त आपल्याला शोधायचं. एक पॉईंट पकडा, ते पॉईंट सगळीकडे सारखा दिसते का बघा, दिसत नसेल तर ते बाजूला काढा ऑप्शन, त्यामुळे सॉल्व्ह करा. त्याच्या पुढचं बघा 18 नंबरचं, तर इथं बघा पहिला गोल आहे, पहिला गोल असणारा ऑप्शन बघा 1 2 3 4 सगळ्याच्यामध्ये. मग खाली बघा इथं आहे, इथं आहे का नाही, इथं खाली आहे का तसं नाही, इथं नाही, 2 ऑप्शन निघले. तिसरा ऑप्शन वर ॲरो पाहिजे, तिसऱ्या ऑप्शनला ॲरो, इथं ॲरो आहे का नाही, इथं ॲरो आहे का आहे, ऑप्शन नंबर सी उत्तर येणार. त्याच्या पुढचा क्वेश्चन याच्यासारखं सेम आपल्याला पाहिजे, मग त्याच्यासारखं सेम असणार बघा इथं आहे का असं लाईन मारलेली, इथं लाईन मारलेली नाही, निघून गेलं, लाईन मारलेलं आहे, लाईन मारलेलं नाही, तर लाईन मारलेलं आहे. मग ऑप्शन बी आणि डी मध्ये बारकाईने जाऊ. आत बघा आत सेम आहे. मग आता इथं बघा इथं काय व्हायला बघा खाली क्रॉस व्हायला, इथं काय व्हायला बघा चौकोन व्हायला आहे, इथं क्रॉस इथं व्हायला बघा इथं क्रॉस होते, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार तुमचा बी उत्तर याचं येणार आहे. चला पुढचा बघा क्वेश्चन, याच्यामध्ये बघा व्ही इथं लिहिले, इथं व्ही आणि असं गोल आहे ते खालच्या साईडला असं गोल आहे, इथं वरच्या साईडला, म्हणजे ऑप्शन हे चुकीचं आहे. पहिला इथं बघा इथं एक आहे आणि गोल असा आहे, एक आहे गोल आहे, इथं 2 आहे, हे पण चुकीचं आहे. परत 2 3 आहे का बघा व्ही, परत इथं उलट व्ही आलं पाहिजे, इथं बघा उभं व्ही आहे, इथं उलट व्ही आहे, म्हणून ऑप्शन नंबर बी पण नाही राहिला कोण सी. परत पुढच्या याच्यामध्ये जाऊया, तर याच्यामध्ये बघा 43 नंबरला चा क्वेश्चन आहे, इथं ब्लॅक आणि सी पतंग आहे, पतंगाची आपल्याला आकृती शोधायची. ब्लॅक सी, ब्लॅक सी कुठे आहे बघा, ब्लॅक आहे का नाही, ब्लॅक आणि सी आहे का नाही, ब्लॅक सी आहे का नाही, आणि इथं ब्लॅक सी, म्हणजे आता हे ॲक्च्युली गोल असणार आहे, ब्लॅक आणि गोल, इथं ब्लॅक आणि गोल आहे बघा, आणि पतंगासारखं दिसतंय, म्हणजे ऑप्शन नंबर डी असणार आहे. थोडंसं याच्यामध्ये आता प्रिंटिंगचं थोडं मिस्टेक आहे, तर याच्या पुढं बघा. तर ह्या क्वेश्चनमध्ये बघा तर डॉट किती काळे किती बाहेर आहे, पहिला किती 1 आहे, परत 3 आहे, 4 आहे, 2 आहे. आता 1 3 4 2, 1 3 4 2, 1 3 4 4 नाही बघा, इथं 3 आहे, चुकलं बघा, 1 3 4 2, म्हणजे ह्या तिघांच्यामध्ये ए बी आणि डी मध्ये उत्तर आहे. मग आता काळं आणि पांढरं कुठे आहे? वर काळं आहे, वर पांढरं आहे, काळं खाली गेलं, वर पांढरं काळं, तर पांढरं काळं आहे का? नाही, पांढरं काळं आहे. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये बघा चौकोन आहे, चौकोनामध्ये तर बघा आता ह्या दोघांच्या मध्ये काय आपल्याला बारकं साम्य दिसते का बघा, तर वेगळं काहीतरी असणार. आता ह्याच्यामध्ये बघितलं तर दोन आकृत्या तसंच आपल्याला दिसतात, ब्लॅक ब्लॅक, इथं 3 डॉट आहेत, 1 4 डॉट, इथं बघा ब्लॅक 2 डॉट 3 डॉट 4 डॉट. ठीक आहे. मग आता ह्यांची पोझिशन्स पण सारखी दिसत आहे आपल्याला, त्याच्यामध्ये साम्य दिसते, मग त्याच्यामध्ये साम्य दिसते, याच्यामध्ये पण दिसते, याच्यामध्ये दिसते. मग आता ह्याच्यामध्ये साम्य दिसत असेल तर आपल्यामध्ये चेंजेस कुठं आहेत ते आहे बघायचं. बघा इथं जरासं बारकं आहे ना बघा, इथं दोघांच्या मध्ये सारखं दिसतंय. हे बघा चौकोन कसं आहे, इथं एकाखाली एक अशा दिलेल्या बिंदू, 1 4 4 डॉट आहे, पण इथं डॉट बघा कसं आहे आणि इथले डॉट बघा हे सारखे डॉट आहे, म्हणून ऑप्शन नंबर डी येणार याच्यामध्ये. तर याच्यामध्ये झाडाचं कुंडी दिली बघा, कुंडीचं इकडं बघा गोल सेम आहे अशा टाईपचं, आणि आत किती एकाखाली एक गोल आहे. हे येतंय इथं पण बघा, इथं आहे का, म्हणजे पहिला ऑप्शन आपला कुठला डी बाहेर पडला. त्याच्यानंतर बघा 3 पानं आहेत, 3 पानं, 3 पानं, 3 पानं. ठीक आहे. गोल किती 2 आहेत, गोल किती 2 आहेत, इथं गोल किती आहेत बघा जास्त आहे, सोडून द्या. आता इथं बघा असं तिरकं आहे, हे तिरकं आहे, हे तिरकं आहे, चौकोन आहे, सरळ स्ट्रेट आले, म्हणजे हे पण गेलं ऑप्शन नंबर ए येणार. पुढचा बघूया तर 50, 50मध्ये काय येणार बघा, हा क्यू आहे. माझा क्यूचं क्यू उलटा क्यू असं बघा, उलटा क्यू उलटा क्यू इथं दिसते का बघा, उलटा क्यू उलटा क्यू. जे जे लेफ्ट साईडला दिसते का, जे लेफ्ट साईडला आहे, जे राईट साईडला आहे का बघा, जेचं तोंड राईट साईडला इथं ॲज it is आले, हे चुकीचं आहे, हे चुकीचं, हे चुकीचं तर होतच, ऑप्शन नंबर डी येणार. आता बघा 1 2 सगळ्या ठिकाणी बघा 2 2 2 2 डॉट आहे आणि मध्ये रिकाम आहे, 2 2 2 डॉट आहे बघा सगळ्या ठिकाणी, 4 2 8 डॉट आहे, इथं आहे, इथं कमी आहेत, इथं बघा 4 2 8 आणि मध्ये पण डॉट आला, हा एक्स्ट्रा डॉट आला म्हणून हा चुकीचा आहे. तर इथं 2 4 6 आणि 8, इथं 8 आहे. त्याच्यामध्ये काय चेंजेस आहेत आपण बघूया. तर ह्याच्यामध्ये हे 2 डॉट आहेत, हे 2 डॉट आहेत, इथं पण 2 डॉट आहेत, परत हे 2 डॉट आहेत, इथं पण 2 डॉट आहेत, इथं पण 2 डॉट आहेत, इथं पण 2 डॉट आहेत, म्हणजे डॉटची संख्या तर बरोबर आहे. त्याच्यामध्ये शेपमध्ये काय होतंय बघूया.
शेपमध्ये इथे चौकोन आहे, इथं पण काय आहे बघा चौकोन आहे, चौकोन आहे. तर इथं बघा, इथं असं जॉईंट नाही आहे, इथं जॉईंट आहे, इथं जॉईंट नाही आहे, म्हणून हा ऑप्शन चुकीचा आहे. ऑप्शन नंबर ए आपला बरोबर आहे. बारकाईने बघायचं, एकदम छोटासा फरक असतोय त्याच्यामध्ये बघायचं आहे. मग आता याच्यामध्ये बघा आपला प्लस प्लस, आता प्लस प्लस असणारी पहिल्या लाईनमध्ये बघा, मल्टिपल मल्टिपल चुकीचं आहे, प्लस प्लस आहे, प्लस प्लस पण नाही, मायनस आहे, मल्टिपल इंटू प्लस आहे, प्लस प्लस आहे. म्हणजे ह्या दोन ऑप्शनमध्ये बघायचं गुणाकार आहे. परत बघा गुणाकार गुणाकार, इथं प्लस गुणाकार प्लस आला, म्हणजे गुणाकार गुणाकार ऑप्शन नंबर डी. आता ह्याच्यामध्ये बघा सिम्बॉल, तर हे कसं आहे बघा, आतल्या साईडला असं असं केलं बघा, हे गोल असं करून असं काहीतरी केलं. इथं बघा निम्म्यापर्यंतच गोल आहे, म्हणजे हे चुकीचं आहे, हे पण चुकीचं आहे, हे इथं आहे, हे पूर्ण टच झालं आहे, हा ऑप्शन चुकीचा, ऑप्शन नंबर सी हे जास्त करून आपलं बरोबर असणार आहे. ठीक आहे, हा व्हिडिओ आपला इथं संपलेला आहे. याच्यामध्ये मी बऱ्यापैकी सगळं एक्सप्लेन केलेलं आहे, तुम्हाला फक्त ह्या याच्यामध्ये वेगळं कुठलं येतं ते बघा, त्याच्यानुसार करा. Thank you for watching. Like करा, आपला शेअर करा. नवोदयच्या वेगवेगळ्या स्कॉलरशिपच्या वेगवेगळ्या व्हिडिओसाठी हा चॅनल आपला सबस्क्राईब करा. नक्कीच दुसऱ्या टॉपिकमध्ये आपण नक्कीच लवकरच भेटू. Thank you.